नमस्कार, मी अस्मिता, Asmita's Kitchen and Creativity आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सांबार रेसिपी. त्यासाठी मी इथे एक कुकर घेतला आहे. कुकरमध्ये तेल घालायचं. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, लाल मिरची आणि कढीपत्ता घालायचा. फोडणी चांगली तडतडली की त्यामध्ये कांदा घालायचा. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदा छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून हिंग घालायचा. कांद्याला छान सोनेरी रंग आला आहे. यामध्ये आता एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो आणि एक टेबलस्पून अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. अर्धा टेबलस्पून हळद घातली आणि आता स्वच्छ धुवून घेतलेली तुरीची डाळ घालायची आहे. इथे मी एक कप तुरीची डाळ घेतली आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तीन कप पाणी घालूया. एक कप डाळीसाठी मी इथे तीन कप पाणी वापरले आहे. कुकर लावून घेऊत आणि तीन शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरचं प्रेशर रिलीज करून आपण कुकर उघडून बघूयात. डाळ छान सॉफ्ट शिजली आहे. आता आपण डाळ घोटून घेऊयात. डाळ छान घोटून झाली आहे. आता यामध्ये आपण भाज्या घालून घेऊयात. इथे मी वांग, कांदा, आलू आणि गाजर घेतले आहे. आपण कमीत कमी भाज्यांमध्ये सांबार कसा बनवायचा हे बघतोय, म्हणून मी माझ्याकडे घरात असलेल्याच भाज्या वापरल्या आहेत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेवगा आणि दुधी भोपळासुद्धा ॲड करू शकता. आता आपण कुकर बंद करून एक शिट्टी काढून घेऊया. इथे आपल्याला फक्त आता भाज्या शिजवायच्या आहे म्हणून एकच शिट्टी काढायची आहे. आता आपण कुकर उघडून बघूयात. भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता आपण तडका घालून घेऊया. तडक्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा, तीन चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे सांबार मसाला आणि एक चमचा धने पावडर घालायची. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि हा तडका सांबारमध्ये घालायचा.
यामध्ये चार कप पाणी घालूया. सांबार पातळ छान लागतो म्हणून मी इथे पाणी जरा जास्त वापरले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. चवीनुसार चिंचेचा कोळ, गूळ आणि मीठ घालूया. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि मंद आचेवरती एक उकडी येऊ द्यायची. उकडी आली की गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता याला खूप छान रंग आला आहे. प्रेशर कुकरमध्ये झटपट तयार होणारा आपला हा सांबर रेडी आहे. Thank you for watching.